नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पदभरतीकरिता 10,000च केवळ जागा येण्याची माहिती आपणा सगळ्याला माहीत झालेली आहे आणि यामध्ये नेमक्या किती आणि कुठल्या जागा भरल्या जाणार आहेत याविषयीची विस्तृत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अनुसूचित जातीकरिता 1704, अनुसूचित जमातीकरिता 2147, अनुसूचित जमाती पेसाकरिता 525 जागा, VJA करिता 407 जागा, NTB करिता 240 जागा, NTC करिता 240 जागा, NTD करिता 199 जागा, इमाव करिता 1712 जागा आणि EWS करिता 540 जागा, SBC याकरिता 209 जागा आणि SEBC करिता 1154 जागा या पवित्र प्रणालीवर येणार आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण उमेदवारांकरिता 924 जागा या संवर्गातील समावेश राहणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांचा हा सुद्धा प्रश्न आहे की स्टुडंट लॉग इनला केव्हापासून हे तुम्हाला पसंतीक्रम देता येईल, तर हे 2 मार्चच्या नंतर स्टुडंट लॉग इनला अवेलेबल होईल आणि सगळ्या जाहिराती पाहून आपल्याला पसंतीक्रम हा द्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षेवर फोल ठरणारी या जाहिराती असून फक्त 10,000 पदभरतीकरिता जाहिराती या पवित्र प्रणालीवर येणार आहेत. आपल्याला आतापर्यंत ज्ञात आकडा 24,000चा होता, त्यावरून 20,000, 18,000 असे करत करत 10,000 पदभरतीच होणार असल्याची ही धक्कादायक माहिती आपणास मिळत आहे. तरी तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि यामध्ये तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका.